नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात 4 वर्षीय बालिकेवर झालेल्या अमानुष अत्याचार आणि निर्घृण हत्येच्या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. या भीषण प्रकरणातील आरोपीस तात्काळ फाशीची शिक्षा व्हावी, तसेच हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावा, अशी मागणी मनसे महिला सेना व मनसे पदाधिकाऱ्यांनी धुळे जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांना निवेदनाद्वारे केली आहे. सरकारी वकिलातर्फे कायदेतज्ज्ञ ॲडव्होकेट उज्वल निकम यांची नियुक्ती करून खटल्याला गती देण्यात यावी, अशीही ठाम मागणी यावेळी करण्यात आली.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना धुळे जिल्ह्याच्या वतीने आम्ही पोलीस अधीक्षक यांची भेट घेऊन काल मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या गावात झालेल्या विकृत आणि अतिशय घृणास्पद बाब जी झालेली आहे, चिमुकली आपली सर्वांची लाडकी, तिच्यावर निर्घृणपणे अत्याचार करून तिची हत्या करण्यात आलेली आहे. तर ही घटना निंदनीय आहे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना ह्या घटनेचा जाहीर निषेध करत आहे. आज आम्ही माननीय पोलीस अधीक्षक यांना भेट घेऊन मनसेच्या तीव्र भावना कळवलेल्या आहेत. सदरील जो गुन्हा आहे हा फास्ट ट्रॅक न्यायालयामार्फत चालवण्यात यावा, त्याच्यासाठी उत्कृष्ट सरकारी वकील यांची नियुक्ती करण्यात यावी. तसेच जो आरोपी आहे याला त्वरित लवकरात लवकर फाशी शिक्षा सुनावावी अशी आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मागणी केलेली आहे. धन्यवाद.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.